MURTIJAPUR तालुक्यातील माना पोलीस स्टेशनचे ठाणेदार संजय खंडारे यांचा अकोला जिल्ह्यातील कार्यकाळ संपल्याने नुकतीच यवतमाळ जिल्ह्यात बदली झाली असून अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक जे श्रीधर यांच्या आदेशानुसार स्थानांतरित करण्यात आले. 23 ऑगस्ट रोजी माना पोलीस स्टेशनच्या प्रांगणात पोलीस कर्मचाऱ्यांनी छोटेखानी कार्यक्रम घेऊन ठाणेदार संजय खंडारे यांना निरोप देण्यात आला. या प्रसंगी त्यांच्या पत्नी उपस्थित होत्या. यावेळी पोलीस उपनिरीक्षक घनश्याम पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बालकृष्ण नलावडे, जमादार दिलीप नागुलकर, देवानंद दंदी, पंजाब इंगडे, कुरुमचे सरपंच अतुल वाट यांनी शाल व श्रीफळ देऊन त्यांचा सन्मान केला. यावेळी माना पोलीस स्टेशनचे संजय देशमुख, बाळासाहेब मोखडकर, वसंत विरुडकर, उपसरपंच इम्रान खान बर्डे, बाळासाहेब गुल्हाने आदीसह विविध गावाचे सरपंच, पोलीस पाटील, पोलीस कर्मचारी व गणमान्य नागरिकांची उपस्थिती होती.
आज आमची अकोला जिल्हा येथून यवतमाळ जिल्ह्यामध्ये बदली झालेली आहे व आम्हाला कार्यमुक्त केलेले आहे. त्यामुळे आज आमच्या पोलीस स्टाफ तशा गावकऱ्यांनी एक निरोप सभा आयोजित केला होता. निरोप समारंभाकरिता गावातील बरेच प्रतिष्ठित नागरिक, संपूर्ण स्टाफ हजर होता आणि त्यांनी जे आम्हाला या 26 महिन्यामध्ये, म्हणजे 2 वर्ष 2 महिन्यामध्ये जे प्रेम दिलं, ज्या पद्धतीच्या कामाचा आमचा त्यांनी आज आम्हाला पुरस्कार केला, त्याबद्दल आम्ही सर्वांचे धन्यवाद मानतो. तसेच कुरुम येथील सर्व गावकरी मंडळी, सर्व सरपंच, पोलीस पाटील, तसेच जिल्हा परिषद सदस्य बाळूभाऊ देशमुख, तसेच इतर माझे सर्व मान्यवर मित्र, माना येथील सरपंच, पोलीस पाटील, तसेच इतर सर्व पोलीस पाटील, माझ्या हद्दीत असलेले सर्व संपूर्ण 50 गावाच्या सर्व गावाचे मी खूप खूप धन्यवाद देतो.
बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, MURTIJAPUR.